म्हणलं खा, म्हणते एवढ्या हा खा, म्हणलं खा चार, म्हणलं हिथं आपला हाडान ती
बायको सासूबाईंचं. चला या या, आले का? चला
या
या
या या, खायला आणलंय तुम्हाला.
चला खायला आणले ते बघ.
जॉनी तू पण ये ग, क्लिअर दिसा ना. इथे पाहू शकता, इथं मांजरांसाठी पंजे आणलेले आहेत 20 किलो. हे खाली ये, खाली ये, धुवायचे, चल बाजूला. इथे पाहू शकता 20 किलो पंजे आहेत आणि आता हे धुवायचे आहेत आईला, म्हणजे आई धुणार आहे ते. आता बाथरूम मध्ये ठेवा, म्हणजे पाईप मध्ये धुवायला. मोटर चालू कर, मोटर चालू करा.
कुलूप तर उघड.
अरे पुढे फाडू नका. इथे पाहू शकता, ओ ते बुटाचं सँडल तोडतोय ती जॉनी, ती रागाने तिकडे तिकडे बघ लवकर. सरक सरक, धुवायचेत मागवा. इथे पाहू शकता, ऐक उचला ना हे मांजर. आता हे बाथरूम मध्ये ठेवायचे आणि पाईप आणा, मोटर चालू करा. हे मुरीत धुवायचे. ह्यांचं बघा कसं गटाना चाललंय खाण्यासाठी. अजून बाकीचे बाहेर आहेत. खायला पाहिजे लॉलीपॉप देऊ. ए मारामारी नाही करायची. ए खाली या, चल ये खाली, खाली ये, धर, चल खाली ये, हे घे, हे बघ खाऊ, खाली ये, ये खाली, खाली ये. सगळे वाट्यावरती चढलाय, मग काय सुद्धा देणार तुम्हाला खायला. ए ए ए ए इथे पाहू शकता. आणि अजून थोडीशी मांजरं बाहेर आहेत, कारण आता ह्या टायमाला नाही अजून येते, कारण अजून खूप दिवस आहे, 5 वाजलेत, एवढ्या लवकर सगळे नाही येते. जेवढे आहेत तेवढ्यांना मी आता खायला देणार आहे एक एक पंजा. पकड, धर, ये धर, हे पकड. मग <laughs> धर, या या, धर, या या, धर. तुला नाही भेटला ना, घेतला दुसऱ्यांनी, बस आता हे घे, इकडे ये, खाली चल, खाली ये, हे घे.
एवढीस पिल्लू पण खाते बघा ती, एवढीस पिल्लू आहे छोटस, ते पण खाते. आणि ही मांजरीने त्याच्यासाठी सोडून दिलं. धर. ज्वानीच ही पंजा दिलता तिला एक, पण तिने खाल्ला नाही. मग परत मांजरांनी खाल्ला तिचा घेऊन. तिने काय केलं माहितीये का?
काय?
पण जे घरात चालवलं ना, आमचे बुटाड फाडायला सुरुवात केली.
हा. हा, मग तशीच करते साड्या फाडी ती. हा, फडसाळे.
तर बघ आता ह्यांना सरांना यांनी टाकले तिथं. मी आता परत ताटलीवर घेतले होते ना, आता हात तिला टाकते.
हागून गाण करते ते आता.
हं? एवढं कुठलं दोन दोन पंजाने काय होतंय दादा त्यांना?
रात्री तर त्यांनी रात्री गोठा बनवला, मी जमून आले तो गोठा मला साय करायचा लई झालं.
अरे चल ये बाळा. बाळूबाई.
या.
लाईट बिल माझं मलाच भरायला लावत्यात. शेतातलं सगळं भांडवल मलाच करायला लावत्यात. जोरातनं जोरातली भांडवल मलाच करायला लावत्यात.
सोनू, हा बघा आमचा सोन्या पुण्याहून दिलेला किट्याचं पिल्लू आहे ही. एक ब्ल्यू डोळा आहे आणि एक येल्लो डोळा आहे. घाबरते. हे पहा किती मोठे झालेत आता, 2 वर्षाची झाली ती पिल्लं.